मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही पिकाची नाही तर केंद्रीय बजेट 2024 ची या ठिकाणी चर्चा करणार आहोत आणि मी तुम्हाला सांगणार आहे की 2024चं जे हे केंद्राचं बजेट आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना नेमकं काय मिळालेलं आहे. तुम्ही जर एक शेतकरी असाल तर नक्की 100% तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ छोटासा असणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी केंद्रीय बजेट 2024 बद्दल तुमच्या मनामध्ये कोणतेही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याची जबाबदारी आमची. चला तर सुरू करूया. 23 जुलै 2024 रोजी आपल्या ज्या केंद्रीय अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामनजी यांनी आपलं केंद्रीय बजेट सादर केलेलं आहे. या बजेटमध्ये आपण पाहणार आहोत की शेतकऱ्यांसाठी किंवा कृषी निगडीत काय काय तरतुदी आहेत. मित्रांनो लक्षपूर्वक पहा. पहिली तरतूद म्हणजे काय, कृषी संलग्न क्षेत्रासाठी म्हणजे खास करून कृषी विभागाला केंद्रासाठी 1.52 लाख कोटींची तरतूद या केंद्रीय बजेटमध्ये केलेली आहे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय आहे की या बजेटमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की देशातील 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहन देण्यात येणार आहे आणि याचाच परिणाम म्हणून देशामध्ये 10,000 जैव इनपुट संसाधन केंद्र स्थापित केली जाणार आहेत. तिसरा महत्त्वाचा मुद्दा जर आपण या बजेटमधला पाहिला तर शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवणारी तसेच कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होणारी वेगवेगळ्या वाणांची निर्मिती या बजेटच्या अंतर्गत करण्यात येणार आहे, म्हणजे त्याच्यासाठी पैसे खर्च करण्यात येणार आहेत. 32 वेगवेगळ्या पिकांच्या आणि 109 फळबागांच्या हवामानाला अनुकूल वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला येत्या काही दिवसामध्ये दिसणार आहेत किंवा तशा व्हरायटी विकसित केल्या जाणार आहेत. पुढचा मुद्दा जर पाहिला तर खास करून डाळी आणि तेल बियांसाठी विशेष मिशन राबवण्यात येणार आहे. त्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येणार आहेत आणि याच्या अंतर्गत पिकांचा जर आपण विचार केला तर मोहरी, शेंगदाणे, तीळ, सोयाबीन, सूर्यफूल अशा वेगवेगळ्या तेल बियाण्यांच्या उत्पादनावरती विशेष लक्ष देण्यात येणार आहे. वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. भाजीपाला उत्पादनासाठी मोठ्या क्षेत्रावरती क्लस्टर निर्माण करण्यात येणार आहेत आणि जी काही भाजीपाला पुरवठा साखळी आहे ती सुधारण्यामध्ये विशेष लक्ष देण्यात येणार आहे. वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. आपल्याला याच्या निगडीत काही योजना देखील नव्याने लॉन्च झालेल्या दिसून येतील. शिंपल्याच्या व्यवसायासाठी शिंपली ब्रूड स्टॉकसाठी म्हणजे न्यूक्लियस ब्रीडिंग सेंटर उभारण्यासाठी शिंपली पालन प्रक्रिया आणि निर्यात यासाठी नाबार्डकडून वित्तीय सहाय्य सुलभ करण्यात येणार आहे. सोबतच शेतकऱ्यांना डिजिटल माध्यमातून देखील सपोर्ट देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना अचूक माहिती, सेवा आणि तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मची उभारणी करण्यात येणार आहे. मित्रांनो, हे होतं सर्वसाधारणपणे कृषी क्षेत्रानिगडीत budget 2024. आता बरेच मुद्दे मला देखील कन्फ्युजिंग आहेत, म्हणजे क्लिअर क्लिअर गोष्टी कळत नाहीत की नेमकं कोणाला काय मिळते, परंतु आकडे तर खूप मोठे आहेत. 1.5 लाख कोटीचं बजेट येत्याच्या पंचवार्षिकचं आहे भारताचं कृषी क्षेत्राचं.
पण शेतकऱ्याला नेमकं काय हवं होतं? शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या या बजेटमधून पूर्ण झालेल्या आहेत का? त्याच्यावर देखील आम्ही या ठिकाणी विचार केलेला आहे, अभ्यास केलेला आहे. तर शेतकऱ्याला हमीभाव मिळणं गरजेचं होतं, ते कुठंच आपल्याला या बजेटमधून दिसत नाही. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याची अशी एक मागणी होती की PM किसान योजनेचा जो निधी आहे तो वाढवून मिळणं गरजेचं होतं, त्याचा देखील उल्लेख आपल्याला या बजेटमध्ये काहीच दिसत नाही. जेवढी काही निर्यात बंदी आहे वेगवेगळ्या पिकांच्या एक्सपोर्टवरती, ती निर्यात बंदी हटवली पाहिजे हा एक मुद्दा होता, त्याच्याबद्दल देखील आपल्याला या बजेटमध्ये कोणतंही स्पष्टीकरण मिळत नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, केंद्रीय पातळीवरती कर्जमाफी ही एक खूप मोठी अपेक्षा होती शेतकऱ्यांकडून, परंतु त्याच्याबद्दल देखील काहीच चर्चा झालेली या बजेटमध्ये आपल्याला दिसत नाही. ज्या काही बदलत्या वातावरणामुळे आपल्या शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान होत असतं, ते नुकसान झाल्यानंतर सरकारकडून काही ठोस रक्कम त्या शेतकऱ्यांना मिळणं गरजेचं असतं. ही एक मोठी खूप अपेक्षा होती, परंतु त्याच्याबद्दलही काहीच या बजेटमध्ये मला दिसत नाही किंवा नक्कीच तशी काही तरतूद केलेली नाही. तर तुम्हाला हे बजेट कसं वाटलं? तुम्ही बजेट वाचले का की शेतकऱ्याला किंवा कृषी क्षेत्राला केंद्रीय बजेट 2024 मधून काय मिळालेलं आहे आणि तुम्हाला काय वाटतं की शेतकऱ्याला काय मिळणं गरजेचं होतं? मित्रांनो, कमेंट्स बॉक्स खुला आहे, तुमच्या सर्व कमेंट्स त्या ठिकाणी टाका. आपण त्याच्यावरती आणखीन एक वेगळा व्हिडिओ बनवू, तुमच्या सर्व कमेंट त्या ठिकाणी वाचून दाखवू. चला तर हा व्हिडिओ, ही माहिती याच ठिकाणी संपत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्याकडून काही मुद्दे या ठिकाणी राहून गेले असतील तर क्षमस्व. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.